नमस्कार. आता इथे काव्या घरी आलेली असते तिच्या आणि तिच्या आईशी गप्पा मारत असते आणि ती अचानक उशांची कवर्स काढायला कपाट खोलते आणि ते कपाट उघडच असतं. ती म्हणते, आई कपाट उघडच आहे. आणि ती शोधाशोध करते तर तिला तिचं लॉकेट सापडत नाही. ती म्हणते, आई लॉकेट कुठे आहे? तिची आई म्हणते, काय माहीत कुठे आहे. ती म्हणते, अगं आरुषीने तर घालून गेली नसेल ना, आरुषी तुमच्याच घरी गेली आहे. आता लगेच धावत धावत काव्या ही घरी येते. आता घरी आल्यावर आरुषीला म्हणते, आरुषी माझं लॉकेट दे, काय गरज होती तुला लॉकेट घालायची. आता इकडे शारदाला टेन्शन आलेलं असतं, आरुषीने जर लॉकेट घातलं असेल आणि ते लॉकेटमधले फोटो तिकडे देशमुखांच्या घरात कुणी बघितले तर प्रॉब्लेम होईल. ती म्हणते तिकडे काही प्रॉब्लेम व्हायच्या आधी मला आणि धनंजयला तिकडे गेलंच पाहिजे. म्हणून ती लगेच धनंजयला घेऊन इकडे देशमुखांच्या घरी यायला निघालेली असते. इकडे काव्या येते आणि काव्या ही लगेच आरुषीला म्हणते, काढ ते गळ्यातलं लॉकेट, आत्ताच्या आत्ता काढ. आणि ते लॉकेट ती आरुषी म्हणते, अगं राहू दे ना, किती छान दिसतंय मला. तेव्हा आता आरुषी ऐकत नसते आणि काव्या ते लॉकेट खेचून जोरात ओढते आणि म्हणते, काढ म्हटलं तरी तू काढत नाहीस. आणि आरुषीच्या गळ्याला मानेला लागतं. आरुषी जोरात ओरडते, ताई काय करतेस हे? आणि ते लॉकेट खाली पडतं. आता ते लॉकेटमध्ये दोन्ही फोटो काव्या आणि जीवाचा दिसत असतो. आता काव्या आणि जीवा दोघेही हादरतात. आता नंदिनी लगेच ते लॉकेट उचलायला जाणार, तेवढ्यात काव्या ते लॉकेट उचलते आणि बाजूला घेते. आता तेवढ्यात नंदिनीची आई आणि वडील आलेले असतात. आता त्यांना बघून लगेच नंदिनी म्हणते, आई बाबा तुम्ही कसे काय इथे अचानक आलात? तेव्हा लगेच आता त्यांना काय बोलावं हे समजत नाही. आता काव्याने ते लॉकेट लगेच उचललेलं असतं आणि ती शारदाला इशारा करून सांगते की काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून. आता लगेच शारदा हा सुटकेचा श्वास सोडते. पण शारदाने तिला सांगितलेलं असतं सगळ्यांना सांग, पण अजून काव्याची अशी हिंमत होत नसते की सगळ्यांना सांगावं. जर सांगितलं तर ताईला त्रास होईल याचा ती विचार करत असते. आता जीवासुद्धा खूप घाबरलेला असतो आणि जीवा काव्याकडे बघतो आणि आता आरुषीला लागलेलं असतं. तेव्हा नंदिनी म्हणते, अगं काव्या ही कोणती पद्धत तिच्याकडून हे लॉकेट असं काढून घेण्याची? अगं फक्त लॉकेटच घातलं होतं ना तिने, काय होतंय लॉकेट घातलं तर? बघू दे ते कसं आहे ते लॉकेट आधी मला, एवढं काय त्यात? तेव्हा लगेच काव्या म्हणते, राहू दे ना ताई, आता कशाला तू बघतेस, मी ठेवलं ते नेऊन ठेवलं रूममध्ये, नंतर कधीतरी दाखवेन. तेव्हा लगेच नंदिनी म्हणते ठीक आहे. आणि काव्या आरुषीजवळ येते आणि तिला सॉरी म्हणते. तेव्हा लगेच आरुषी म्हणते, काय नको मला तुझं सॉरी, केवढ्या जोरात ओढलंस, लागलं ना मला. तेव्हा आता काव्या लगेच म्हणते, सॉरी ना, सॉरी आरू, आणि तिला मिठीत घेते. आणि आता लगेच विक्रम आणि मालिनी तिथे येतात आणि बघतात तर काय, शारदा आणि धनंजय आलेले असतात. त्या दोघांना म्हणतात, अरे तुम्ही दोघं इथे अचानक? तेव्हा ते म्हणतात, हो आम्ही या दोघींना भेटायला आलो आहोत. आता नंदिनी आपल्या आईवडिलांना मिठी मारते आणि आता मालिनी आणि विक्रम त्या दोघांशी गप्पा मारत असतात. आता सर्वच जण आनंदाने गप्पा मारत असतात. मात्र जीवा हा हादरलेला असतो. तो विचार करत असतो, जर नंदिनीने लॉकेट बघितलं असतं तर काय झालं असतं, असा आता जीवा विचार करत असतो आणि काव्यासुद्धा तोच विचार करत असते आणि दोघं एकमेकांकडे बघत असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.